कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीच्या गौतम पब्लिक स्कूलच्या माजी विद्यार्थी संघटना व गौतम पब्लिक स्कूल गौतमनगर यांच्या संयुक्त विद्यमाने 18 जानेवारी ते 19 जानेवारी 2019 रोजी गौतम पब्लिक स्कूलच्या भव्य मैदानावर राष्ट्रीय हॉकी खेळाडू कैलासवासी रवींद्र साहेबराव पाटील यांच्या स्मरणार्थ 17 वर्षाखालील मुलांच्या भव्य राज्यस्तरीय हॉकी स्पर्धेस प्रारंभ झालेला आहे. स्पर्धेचे उद्घाटन कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन माजी आमदार अशोकराव काळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे विश्वस्त व कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते आशुतोष काळे, अभिषेक काळे, प्रवीण पाटील, विजयराव जाधव, रामराव साळुंके, सुंदरराव काळे, शामराव जाधव, अण्णा काळे, देवीदास वैराळ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गौतमच्या लेझिम पथकाने सर्वांचे स्वागत केले. या स्पर्धेमध्ये राज्यातील नागपूर, अमरावती, रत्नागिरी, औरंगाबाद, नाशिक, धुळे, भुसावळ, जळगाव, नंदुरबार, कोपरगाव व मालेगाव येथील हॉकी संघ सहभागी झाले असल्याची माहिती प्राचार्य नूर शेख यांनी दिली. यावेळी बोलताना युवा नेते आशुतोष काळे म्हणाले की राज्यात हॉकी खेळाची प्रसिद्धी होणे गरजेचे असून राज्यस्तरीय रवी पाटील हॉकी स्पर्धेद्वारे राज्यात हॉकी खेळाची मोठी प्रसिद्धी होत आहे. कैलासवासी रवी पाटील हे उत्कृष्ट हॉकीपटू होते. गौतमच्या हॉकी इतिहासात त्यांचे नाव आदराने घेतले जाते. गौतम पब्लिक स्कूलमध्ये सर्व प्रकारचे खेळासाठी भव्य मैदान उपलब्ध असून त्यामुळे सर्वच क्रीडा प्रकारात गौतम पब्लिक स्कूलने आपला दबदबा कायम ठेवला, ही कौतुकास्पद बाब आहे. या राज्यस्तरीय स्पर्धेची भविष्यात व्याप्ती वाढणार असून त्यामुळे हॉकी खेळाचा प्रसार होण्यासाठी मोठा हातभार लागणार असल्याचे सांगितले. तसेच सर्व खेळाडूंना त्यांनी स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी स्वर्गीय रवी पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे यावर्षी राज्यस्तरीय हॉकी टुर्नामेंट आयोजित केलेली. या टुर्नामेंटचं 6वं वर्ष आणि यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात टीम्स राज्यभरातून या ठिकाणी आलेल्या आहे. त्याच्यामध्ये नागपूर, कोल्हापूर, धुळे असे लांब लांबून टीम्स या ठिकाणी आलेले आहे. आणि एक चांगल्या पद्धतीचं हॉकीचं प्रदर्शन या निमित्ताने ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांना बघायला मिळते. तर या टुर्नामेंटचं दरवर्षी आपण आयोजन करतो आणि याचा लाभ सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी होतो आहे. अशा पद्धतीचं आयोजन दरवर्षी आपण करत राहणार आणि रवी पाटील यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी सातत्याने माजी विद्यार्थी या ठिकाणी येत राहतील अशा पद्धतीची अपेक्षा करतो. आणि या शुभेच्छामध्ये ज्या ज्या टीम्सनी भाग घेतलेला आहे त्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि या हॉकीमधून काहीतरी विद्यार्थ्यांना शिकायला मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा करून माझे शब्द संपवतो.
आम्ही दरवर्षी भरवतोच, परंतु यावर्षी या टुर्नामेंटसाठी इतर राज्यातील इतर जे संघ होते ते ही टुर्नामेंट खेळण्यासाठी फार उत्सुक होते. प्रामुख्याने या स्पर्धेमध्ये यावर्षी विदर्भातील नागपूर आणि अमरावतीचे सुद्धा संघ आलेले आहेत. गौतम हॉकी म्हणलं का गौतम पब्लिक स्कूल आणि हॉकीचं फार जवळचं नातं निर्माण झालं आहे. आणि आम्ही जे स्पर्धा भरवतो या स्पर्धेमध्ये येणाऱ्या खेळाडूंचं जे आम्ही राहण्याची जेवणाची सोय जी शाळेमार्फत करतो, जे जेवण आम्ही देतो हे सर्व आम्ही मोफत देतो. कारण रवी पाटील टुर्नामेंट च्या बद्दल सांगायचं जर ठरलं तर या टुर्नामेंटसाठी आमच्या संस्थेचे चेअरमन आदरणीय अशोकरावजी काळेसाहेब, विश्वस्त आशुतोषजी काळे, सेक्रेटरी सौ चैतालीताई काळे यांचं संपूर्ण सहकार्य मार्गदर्शन मिळतं. आणि त्यामुळे ह्या स्पर्धा भरवताना आम्हाला विशेष आनंद असा होतो की संघांना आम्हाला फार बोलावं लागत नाही, उलटं आम्हाला काही संघांना सांगावं लागतं की आता कोटा पूर्ण झालेला आहे, तुम्हाला आम्ही पुढच्या वर्षी बोलवू. आणि आनंदाची बाब म्हणजे यावर्षी आमच्या शाळेतील एक खेळाडू प्रतीक खडसे हा खेलो इंडियामध्ये हॉकीमध्ये गोलकीपर म्हणून नुकताच खेळून आणला आहे. खेलो इंडियामध्ये निवड होणारी तो नगर जिल्ह्याचा एकमेव खेळाडू आहे असं मला वाटतं. त्याचं उत्कृष्ट प्रदर्शन या खेलो इंडियामध्ये हे सुद्धा आमच्यासाठी एक फार मोठी बाब आहे. महाराष्ट्राच्या नेतृत्वसुद्धा आमच्या अंडर सब ज्युनियर नेहरू हॉकीने दिल्लीमध्ये यावर्षी केलेलं आहे. आणि अशा प्रकारे हॉकीबरोबर आम्ही इतर खेळांना cricket, football, basketball, baseball, softball, volleyball आणि या खेळांनासुद्धा प्राधान्य देऊ राहिलो. आणि सगळे मिळून यावर्षी आमचे राज्याच्या संघामध्ये विविध खेळामध्ये 224 विद्यार्थी खेळलेले आहेत. ही एक उल्लेखनीय बाब आहे. यासाठी आमच्या शाळेचे प्रशिक्षक जे मेहनत घेतात ती वाखाणण्यासारखी आहे. आणि आम्हाला मॅनेजमेंट म्हणजे जी साथ मिळते त्यातल्या त्यात आमदार अशोकरावजी काळेसाहेब, आशुतोषजी काळे, चैतालीताई काळे हे आम्हाला म्हणजे शिखरावर पोहोचण्यासाठी, नेण्यासाठी हे फार मोलाचं ठरतं.
यावेळी संस्थेचे चेअरमन माजी आमदार अशोकराव काळे यांनी गौतम पब्लिक स्कूलचा खेळाडू प्रतीक खडसे याने खेलो इंडिया स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघाकडून गोलकीपर म्हणून बजावलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्याचे कौतुक केले. स्पर्धेचा शुभारंभ सामना गौतम पब्लिक स्कूल व धुळे या संघात पार पडला. यामध्ये गौतम पब्लिक स्कूलच्या संघाने धुळे संघावर 3-1 ने मात करीत दिमाखात सुरुवात केली. सदर स्पर्धेकरिता गौतम पब्लिक स्कूलमध्ये सर्व खेळाडूंची शाळेतर्फे राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, SP 24 तास, कोपरगाव.